नमस्कार मंडळी, अभिनेत्री जुई गडकरी ही मराठी मनोरंजन सृष्टीतील एक लोकप्रिय अभिनेत्री आहे. आजवर तिने बऱ्याचशा मालिकांमधून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केले. सध्या ती स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेत सायली हे प्रमुख पात्र साकारताना दिसते. नुकताच सायलीने तिचा 37वा वाढदिवस साजरा केला. तर वाढदिवसाच्या दिवशी जुईच्या संदर्भात एक मोठी बातमी तिच्या चाहत्यांना मिळाली आहे. तुम्हाला माहीतच असेल, जुईला समाजसेवेची खूपच आवड आहे. लहान मुलांसाठी आणि विशेष करून अंध मुलांसाठी ती सर्वपरी मदत करताना दिसते. अशातच आता जुईच्या बाबत एक मोठी बातमी समोर आली. जुईने 2013 साली आपलं सर्वच देहदान केलं आहे. ही गोष्ट तिच्या चाहत्यांना समजता चाहते तिचं पुन्हा एकदा अभिनंदन करताना दिसत आहेत. दरम्यान जुईने स्टार प्रवाहवरील पुढचं पाऊल या लोकप्रिय मालिकेत काम करत असताना तिचे सर्व अवयवदान म्हणजे पूर्ण देहदानच केलं आहे. तर जुईचा काल वाढदिवस होता. तिला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.